उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात क्रू मेंबर पिंकी माळी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पिंकी माळी यांची ही सासरवाडी कळवा ठाणे इथे असल्यानं त्यांच्या पार्थिवाला इथे आणण्यात आलं होतं. या घटनेनं कळवा परिसरात शोककळा पसरली आहे. पिंकी माळी ज्या प्रायव्हेट जेटमध्ये एअर होस्टेस म्हणून कार्यरत होत्या, त्यांचा स्वभाव मनमिळू होता. त्या अनेकदा व्हीआयपींसोबतच्या प्रवासाचे अनुभव स्थानिक रहिवाशांशी शेअर करत असत. स्थानिक रहिवाशांनी पिंकी माळी यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय आणि सरकारकडे त्यांच्या कुटुंबियांसाठी, विशेषतः त्यांचे पती सोम यांच्यासाठी आधाराची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पिंकीनं यापूर्वी पायलट आणि कंपनीच्या व्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली होती. त्यामुळे अपघाताच्या कारणांची सखोल चौकशी व्हावी आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळावी अशी रहिवाशांची मुख्य मागणी आहे.
फेब्रुवारीमध्ये आम्ही सगळे इकडे राहायला आलो. आता ही नवीनच कन्स्ट्रक्ट झालेली बिल्डिंग आहे. तेव्हापासून सोमशी आमचा सगळ्यांचा परिचय आहे. सोम आणि पिंकी त्याची बायको अतिशय एनर्जेटिक माणूस होता. दोघेही कपल म्हणजे वेगवेगळे बरेच फंक्शन्स ऑर्गनाईज करायचे, स्वतः इनिशिएट घ्यायचे. आता हँडिंग ओव्हरच्या प्रोसेसमध्ये, सोसायटी फॉर्मेशनच्या प्रोसेसमध्ये पण त्यांनी स्वतः पुढाकार घेतला होता. तो या बिल्डिंगचा ट्रेझरर होता. वेगवेगळ्या गोष्टी इनिशिएट घेऊन करायचा आणि दोघेही कपिल अतिशय ते काय म्हणतात, प्रेमळ स्वभावाचे, मनमिळाऊ, सगळ्यांची उत्साही होते. त्यामुळे आणि आमच्यासाठी खूप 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 दुःखद घटना आहे. फार वाईट वाटतंय की त्याचं वयही नाही आहे अकाली जाण्याचं. त्याच्यामुळे सो खूप खूप वाईट वाटतंय या गोष्टीचं.
सर, हिंदी बता.